चला तर मग बनवूयात खुसखुशीत आणि चवदार अशी कोथिंबीर वडी. तर सर्वप्रथम आपण कोथिंबीर हिरवीगार छान फ्रेश कोथिंबीर घ्यायची आहे, ती व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर अगदी बारीक बारीक कट करून घ्यायची आहे. त्यानंतर मिक्सरमधून मिरच्या, जिरे आणि ओवा हे मिश्रण एकत्रित छान बारीक करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर थोडं बेसन पीठ घेतलं, त्याच्यामध्ये चवीसाठी तीळ ॲड करायचे आहेत आणि जे मिक्सरमधून काढलेलं मिश्रण आहे ते देखील घ्यायचं. चवीसाठी थोडंसं मीठ टाकायचं, हळद देखील टाकायची आहे आणि चिरलेली जी बारीक कोथिंबीर आहे ती आपण बेसनमध्ये मिक्स करून व्यवस्थित त्याचं पीठ छान मळून घ्यायचं आहे. म्हणजे जसं आपण गव्हाचं पीठ मळतो त्या पद्धतीने हे पीठ मळायचं आहे. आणि ते पीठ थोडंसं फुलण्यासाठी जसं आपण ढोकळ्यामध्ये खायचा सोडा टाकतो त्या पद्धतीने थोडासा सोडा यामध्ये पण टाकायचा आहे की जेणेकरून ते पीठ अगदी चिकट किंवा घट्ट होणार नाही. आणि अशा पद्धतीने छान मळून घ्यायचं आहे. पूर्ण मिश्रण एकत्रित झालं पाहिजे. कोथिंबीर स्वस्त असली ना तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. अगदी म्हणजे नेहमीच कोथिंबीर आणावीशी वाटेल आणि बस तुम्हाला फक्त आणि फक्त कोथिंबीर वड्या खाव्याशा वाटेल. आता अशा पद्धतीने कुकरचा डब्बा घेऊन त्याला छान आतून तेल लावून हे मिश्रण व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला कुकरला लावायचं आहे. कुकरमध्ये आधी पाणी घ्यायचं, त्यानंतर स्टँड ठेवायचं आणि मग हा डब्बा त्यामध्ये ठेवायचा. शिट्टी अजिबात घ्यायची नाही, शिट्टी वे बा बाजूला काढून ठेवायची. एक पंधरा ते वीस मिनटात आपली आपल्या वड्या रेडी होऊन जातात. हे बघा, या पद्धतीने अगदी छान फुललेल्या पण आहेत. आणि बस आता फक्त तेलात ह्या वड्या छान तळून घ्यायच्या, म्हणजे थोडंसं लाल होईपर्यंत तळायच्या. अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत आणि खूप चवदार अशा वड्या ह्या तयार होतात. तुम्ही नक्की करून पहा आणि मला नक्की कळवा की तुमच्या वड्या कशा झाल्या आहेत. धन्यवाद.